कृष्ण आणि कालिया नाग यांची कथा. कृष्णाच्या जीवनातील अनेक अद्भुत कथांमध्ये कालिया नागाच्या पराभवाची कथा विशेष महत्त्वाची आहे. या कथेने श्रीकृष्णाच्या अद्वितीय प्रमा पराक्रमाची आणि भक्तांच्या रक्षणाच्या त्यांच्या कर्तव्याची साक्ष दिली आहे. गोकुळातल्या गायींना आणि लोकांना पाणी पिण्यासाठी यमुना नदीचा उपयोग केला जायचा. एके दिवशी अचानक यमुना नदीचे पाणी विषारी झाले. गायी आणि इतर जनावरांनी त्या पाण्याचे सेवन केल्यानंतर ते मरू लागले. त्यामुळे गोकुळातील लोक खूप घाबरले आणि त्यांनी भगवान कृष्णाकडे मदतीची याचना केली. गोकुळातील लोकांना माहीत होते की त्यांच्या गावातच भगवान विष्णूंचा अवतार आहे म्हणून कृष्ण जन्माला आलेले आहेत आणि तो त्यांचा संकटांपासून वाचवेल. कृष्णाला यमुना नदीचे विषारीकरण आणि गायींच्या मृत्यूबद्दल समजल्यावर ते त्वरित त्या ठिकाणी पोहोचले. कालिया नाग हा एक भयंकर राक्षसी नाग होता, जो यमुना नदीच्या पाण्यात वसत होता. त्याच्या विषारी फण्यांमुळे पाणी विषारी झाले होते आणि त्याने नदीतील सर्व जीवांना त्रास दिला होता. कालिया नागाची उत्पत्ती अशी होती की तो नागलोकात त्रास देत असे, त्यामुळे त्याला नागलोकातून हकलले गेले होते. तो यमुना नदीत शरण आला आणि तिथे आपली वसाहत स्थापन केली. कृष्णाने कालिया नागाच्या विषारी पाण्यात उडी घेतली आणि त्या भयंकर नागाशी सामना करायला सुरुवात झाला. कालिया नागाने आपल्या फणांचा कृष्णांवर प्रहार केला, परंतु कृष्णाने त्याच्या हल्ल्यांना चुकवत त्याच्यावर जोरदार प्रतिहल्ला केला. कृष्णाने कालियाच्या फणांवर नाचायला सुरुवात केली, ज्यामुळे कालियाच्या फणांना प्रचंड वेदना होऊ लागल्या. कालिया नागाच्या पती आणि नागकन्यांनी कृष्णाला विनंती केली की त्याने त्यांना क्षमा करावी आणि कालियाला जिवंत सोडावे. त्यांनी कृष्णाच्या पायावर पडून त्यांची माफी मागितली. त्यांच्या प्रार्थना ऐकून कृष्णाने कालियाला सोडण्याचा निर्णय घेतला. परंतु कृष्णाने कालियाला सांगितले की यमुना नदी सोडावी आणि दुसऱ्या कोणत्याही पवित्र नदीत जाऊन राहावे. कालियाने कृष्णाच्या आज्ञेचे पालन केले आणि आपल्या कुटुंबासह यमुना नदी सोडून दुसऱ्या ठिकाणी निघून गेला. कृष्णाच्या या पराक्रमामुळे यमुना नदी पुन्हा स्वच्छ झाली. कृष्णाने कालिया नागाला पराभूत करून आपल्या भक्तांना त्रासातून वाचवले आणि सुरक्षा दिली. या घटनेने कृष्णांच्या अद्वितीय पराक्रमाची आणि शक्तीची साक्ष दिली. कालिया नागाशी युद्ध करून श्रीकृष्णांनी आपल्या भक्तांना दाखवले की संकट कोणतेही असो, तो नेहमी त्यांच्यासाठी उभा राहील आणि त्यांना त्रासातून वाचवेल. कालिया नागाशी संबंधित ही कथा भक्तांच्या मनात आजही जिवंत आहे आणि ती त्यांच्या श्रद्धेचे एक महत्त्वाचे घटक आहे. या कथेने कृष्णांच्या पराक्रमाची आणि भक्तांच्या रक्षणाच्या कर्तव्याची महत्ता सांगितली आहे. कृष्णांच्या या लीलांमधून आपल्या प्रेरणा मिळते की संकटे कितीही मोठी असली तरी श्रद्धेने आणि धैर्याने त्याचा सामना करावा. कालिया नागाच्या कथेत आपल्या जीवनातील संकटांना कसे पराभूत करावे याचे एक उत्कृष्ट उदाहरण दिले आहे. कृष्णाचा पराभव आणि भक्तांवरचे प्रेम या कथेच्या माध्यमातून
आपल्याला समजते आणि आपली श्रद्धा अधिक दृढ होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.